Ahilyanagar जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Kopargaon नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 15 मध्ये प्रचाराचा जोर. कोपरगाव शहरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच चैतन्य आणू लागले आहे. सर्वच पक्ष व अपक्ष उमेदवार आपल्या परीने प्रचारात जोरदार उतरलेले दिसत आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाच्या वतीने दोन अनुभवी उमेदवार सौ सुरेखा विनोद राक्षे आणि अनिल विनायक आव्हाड उर्फ कालू आप्पा हे मोठ्या उत्साहात मतदारांच्या भेटी घेत आहेत. सौ सुरेखा विनोद राक्षे यापूर्वी नगराध्यक्ष राहिल्याने त्यांच्या कार्यकाळात पूर्ण झालेली अनेक विकास कामे आजही शहरात ठळकपणे दिसतात. त्यांच्या याच कार्यशैलीचा विचार करून पक्षांनी त्यांना पुन्हा एक संधी दिली आहे. प्रभागातील नागरिकही त्यांना चांगला प्रतिसाद देत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर दुसरीकडे अनिल विनायक आव्हाड उर्फ कालू आप्पा हे देखील माजी नगरसेवक असून पुन्हा जनसेवेच्या उद्देशाने निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. आपल्या कार्यकाळात त्यांनी केलेली विकास कामे आणि प्रभागातील नागरिकांशी असलेला दांडगा संपर्क यामुळे त्यांच्याकडेही मतदारांचा कल वाढताना दिसत आहे. आज दोन्ही उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 15 मध्ये घरोघर भेटी देत नागरिकांचा आशीर्वाद घेतला. 2 डिसेंबर मतदान होणार असून 3 डिसेंबरला अंतिम निर्णय क्षणी कोणत्या उमेदवाराच्या बाजूने जनता कौल देईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बर. इथं आम्हाला तसा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. इथंच काय, सगळ्याच वॉर्डमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि इथल्या मेन समस्या रस्ते आहे. त्यामुळे आम्ही जर आम्हाला तुम्ही एक संधी दिली तर आम्ही निश्चित पहिला प्रश्न त्यांचा तो सोडवायचा प्रयत्न करू. आणि काल आदरणीय माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे आणि विवेक भैया यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकासनामा सादर झाला तो तंतोतंत पाळला जाईल. तो अगदी जसा आम्ही सांगितला आहे त्याप्रमाणेच आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. पण त्यासाठी तुम्हाला आम्हाला आमचे सगळे नगरसेवक आणि नगर अध्यक्ष निवडून द्यावा लागेल आणि त्यासाठी आम्हाला एक संधी द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.